तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bhandara जिल्ह्यात तुमसर शहरातील समस्याग्रस्त जुना बस स्थानक परिसरात कटंगी वळण मार्गावर एकाच दिशेने धावणाऱ्या इथेनॉल टँकरने दुचाकीवरील दुचाकीस्वारांना दोघांना चिरडले. सदर अपघात शनिवारी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडला असून दुचाकी चालक नितीन रमेश गजभिये वय पंचेचाळीस वर्ष व मागे सोबत असलेली महिला वर्षा राजेश वासनिक वय त्रेपन्न वर्ष, दोघेही राहणार गांधीनगर तुमसर, हे टँकरच्या पुढील चाकात आले. अपघातात दोन्ही जखमींचे उजवे पाय टँकरच्या पुढील चाकात आले. सदर अपघात कर्तव्यावर उपस्थित वाहतूक शिपायांच्या डोळ्यालगत घडल्याने जखमींना तातडीने मदत मिळाली. अपघात घडताच घटनास्थळावर मदतीस धावणाऱ्यांची एकच गर्दी जमा झाली होती. जखमींना चाकाखालून काढून घेत तातडीने उपजिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ हलविण्यात आले. तर टँकर चालक रेहमान खान वय पंचवीस वर्ष, राहणार सुलतानपूर प्रयागराज यास तुमसर पोलिसांनी वाहन क्रमांक एम पी पंधरा झेड के चोवीस शहात्तर सह ताब्यात घेतले. मागील दोन दिवसांपासून तालुक्यात पावसामुळे जुना बसस्थानक रस्त्यावरील डांबर व मुरूम चांगलेच वाहून गेलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण चौकात खड्डेच खड्डे पडले आहेत. याच खड्ड्यांनी सदर अपघातात दोघांना कायमचे अपंगत्व आल्याने स्थानिक प्रवासी चांगलेच धास्तावले आहेत. त्यामुळे चौकातील रस्त्याच्या समस्येने संबंधित विभागाचे तथा स्थानिक प्रशासनाचा नाकर्तेपणा पुन्हा उघड झाला आहे. M C N news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.